हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आत्ताच छान म्हणजे नवरात्रीचे सीझन सुरू आहे, त्यामुळे आता छा साड्यांचे जे आहेत बांधणी कलेक्शन ते नवीन नवीन आलं आहे. म्हणजे गोटापट्टीमध्ये, लहरियामध्ये, फ्लॉवर प्रिंटमध्ये खूप सुंदर कलेक्शन आलं आहे. तर त्याचा आज मी व्हिडिओ टाकत आहे. आजच्या जी आपली साडीची रेंज असणार आहे ती गोटापट्टीमध्ये जी बांधणी असते हेवी कलेक्शन हजार हजारपर्यंत वगैरे त्याची रेंज असणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे छान छान तुम्हाला घरी बसले नवीन नवीन कलेक्शन पाहायला मिळेल. आणि साड्या जर तुम्हाला बुक करायच्या ऑनलाईन तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देते, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिथे तुम्हाला पार्सल जिथे तुम्ही राहता अवेलेबल होऊन जाणार. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. हा आहे बांधणीचा ऑरेंज कलर. ऑरेंज कलर इतका सुंदर आहे. याच्यावर गोटापट्टीची डिझाईन आहे, प्लस याच्यावर जी लेस दिली आहे, कट बॉर्डर कटलेस दिली आहे, ती ग्रीन कलरची दिली आहे आणि ब्लाऊजसुद्धा याला ग्रीन कलरचा आहे, त्यामुळे तो कॉम्बिनेशन इतकं सुंदर दिसते आहे. जे ऑरेंजला ग्रीन जे काठं बघत आहे तुम्ही, खाली जे ग्रीन कलरचे दिसत आहे कट बॉर्डरची, खूप सुंदर लेस दिलेली आहे ही. आणि ब्लाऊजसुद्धा तसाच दिलेला आहे याचा. आणि गोटापट्टीचं वर्क जे असतं ना खूप सुंदर, म्हणजे सर्व साड्यामध्ये नाही आहेत, कॉमनमध्ये जे आपण म्हणतो ना गुजराती मारवाडी लोक ज्या साड्या घालतात त्यांच्या किती हटके असतात साड्या, तर ते या पॅटर्नच्या साड्या असतात. आणि डिझाईनसुद्धा बघू शकता तुम्ही, खूप भारी आहे. आणि कपडा जो आहे ना याचा प्युअर जॉर्जेट आहे. प्युअर जॉर्जेट कपडा खूप छान असतो. तुम्ही जर वापरत असाल नेहमी साड्या रेग्युलर, तुम्हाला जर कपड्याची माहिती असेल तर जॉर्जेट कपडा आहे. जॉर्जेट कपडा हा खूप छान अंगाला चिपकून बसतो. आणि गरमी नागपूरमध्ये म्हणजे इकडे इतकी गरमी आहे, पाऊससुद्धा गरमीसुद्धा, त्यामुळे फॅन मस्त सुरू आहेत, कूलर सुरू आहेत ना, त्याच्याने ते साडी खूप उडत आहे हवेने. आणि हा जो आहे रेड कलर, स्पेशल बांधणीचं रेड कलर स्पेशल आहे हा. आणि याच्यावर जे सिल्वर कलरची ती गोटापट्टीची डिझाईन दिली आहे, खरंच खूप भारी वाटते ती पण. आणि मला असं वाटतं ऑलमोस्ट हा बांधणीमध्ये रेड कलर सर्वांच्या फेवरेट असेल. डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे याचीवाली. आणि मी जेवढे सुद्धा दाखवते तुम्हाला त्यामध्ये कलर नाही आहे, दोन दोन तीन तीन कलर्स आलेले आहे, म्हणून याच्यामध्ये मी पूर्ण साड्यामध्ये तुम्हाला तीन ते चार डिझाईन दाखवत आहे. लहरिया पण आहे, बांधणी पण आहे, वेगवेगळी डिझाईन दाखवत आहे. आणि लाईटवेट कपडे आहेत, हेवी नाही आहे. हे जे बॉर्डरसुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की खूप भारी आहे, तर नाही, लाईटवेट गोटापट्टीची आहे ही.
ब्लाऊजसुद्धा खूप छान दिला आहे, याला रेड कलरचं दिलेलं आहे, त्याच्यावरती लेस दिली आहे पूर्ण भरीव मोठी. आणि हा जो कलर आहे रॉयल ब्लू, हा तर एकदम अप्रतिम खूपच सुंदर कलर आहे. आणि प्लस याच्यामध्ये सुद्धा कलर्स छान दिलेले आहेत. एक येलो दिला आहे, रेड दिला आहे, मधामधात कलर दिला आहे. कॉम्बिनेशन याचा खूप छान आहे. आणि याच्यावर सुद्धा याचे जे वर्क दिला गोटापट्टीचं खूप सुंदर दिलं आहे. कपड्याची लचकसुद्धा तुम्ही बघत आहे, खूप छान आहे, फील खूप छान बसणार आणि एकदम लाईट वेट आहे. म्हणजे ज्यांना साड्यासुद्धा नाही घालता येत असेल ना तर इझी वेअर करू शकतात. आणि हा जो आहे लहरिया प्रिंट आहे, लहरियासुद्धा नवरात्रामध्ये खूप चालतं, म्हणजे आमच्या इकडं तरी नागपूरमध्ये भरपूर चालतं हे. आणि यालासुद्धा ग्रीन कलरचं मॅचिंग आहे, जे बघू शकत आहे. याला ग्रीन कलरचं ब्लाऊज आहे आणि प्लस त्याच्यामध्ये जी लेस दिली आहे कट बॉर्डरची ती सुद्धा ग्रीन कलरची दिली आहे. हे बघा, हा जो ब्लाऊज आहे याला ब्लाऊजला गळा पण दिला आहे आणि प्लस स्लीव्हजवर पण दिलेला आहे. खूप सुंदर दिसतात या साड्या घातल्यावर. ते आता तुम्ही नवरात्रामध्ये पण वापरू शकता, नंतर तुम्ही एखादे पूजापाठ नंतर कधीही वेअर करू शकता. आणि हा जो कलर आहे हा कलरसुद्धा खूप नवीन आहे, म्हणजे खूप वेळेस हा कलर येत नाही. याच्यामध्ये येलो लेमन आहे, आकाशी कलर आहे, पिंक कलरसुद्धा आहे. खूप सुंदर मॅचिंग दिसत आहे याचीसुद्धा. आणि लेस जी आहे बारीक त्याला रेड कलरचं मॅचिंग दिलेलं आहे. आणि हा जो एक कलर आहे, ही सर्वात आधी तुम्हाला एक मी ऑरेंज कलर दाखवली, त्याच्या हा रस्ट कलर आहे. रस्ट कलर म्हणजे कोणी इटकरी कलर म्हणतात, रस्ट कलर येतो हा. हा सुद्धा ऑरेंज नाही आहे, खूप वेगळा रस्ट कलरमध्ये खूप छान दिसतो हा सुद्धा कलर. आणि हा जो एक कलर आहे हा सुद्धा इतकं सुंदर बनलेला आहे, म्हणजे प्युअर रेड कलर आहे हा. आणि याच्यावर जी गोटीपट्टा जी वर्क दिली आहे ती बघू शकता, मोर दिलेली आहे, मोराची डिझाईन इतकी सुंदर दिलेली आहे, त्याच्याने पूर्ण लेस तयार झालेली आहे. वर खाली छान ब्रॉड बॉर्डरची लेस आहे. आणि रेंज जर तुम्ही या साड्यांची म्हणाल तर हजार ते बाराशे रुपयाला तुम्हाला पडते, कारण याचे कापड हेवी आहे आणि गोटापट्टी म्हटल्यावर हेवी कलेक्शनच येतो. मस्त मोराची डिझाईन आहे, ही सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि नेक्स्ट आपला जो व्हिडिओ असणार आहे तो लहेरिया प्रिंटमध्ये, तर तेव्हा आपण टाटा बाय बाय आणि व्हिडिओला लाईक करा.